बदलापुरातील अत्याचार प्रकरणाचा डोंबिवलीत शिवसेना ठाकरे गटाकडून निषेध नोंदविण्यात आला आहे डोंबिवलीतील शिवसेना ठाकरे गटाच्या शाखेपासून ते इंदिरा चौकापर्यंत रॅली काढण्यात आली आहे यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येनं या रॅलीत काळ्या फिती बांधून सहभागी झाले होते यावेळी सरकार विरोधात घोषणाबाजी करत सरकारचा निषेध नोंदवण्यात आला आहे कसं आहे काल बदलापूरमध्ये त्या चिमोड्यांवर जो अत्याचार झाला होता एक दोन दिवसापूर्वी त्यासंदर्भात उद्रेक झाला तिथे गेल्यानंतर आम्हाला असं समजलं की त्यांना बारा तास तिथे थांबून ठेवलं त्या आईवडिलांना त्या मुलीला आणि त्याच्यानंतर त्यांची बारा तासानंतर ज्या वेळेला जास्तीत जास्त लोकांनी तिथे आग्रह केला त्याच्यानंतर दबाव आणला त्याच्यानंतर त्यांनी त्यांची तेशन मेडिकल वगैरे केली असा वेळ काढू कोणा पोलीस करतात पोलिसांना कोण हे सांगत आहे कोणाचा दबाव आहे आमचा तोच विचार आहे म्हणजे तेच आमचं म्हणणं आहे की दबाव कोणाचा आहे कोण सांगाल होतं की मुला मुलींखेडका दुर्लक्ष करा किंवा केस घेऊ नका लवकरात लवकर बारा तास एखाद्या व्यक्तीला ताकद ठेवणं आणि त्याच्यानंतर केस घेणं हे काही मला वाटत नाही महाराष्ट्राला शोभत आहे आणि या गोष्टींचा निषेध आणि रोज होणारे अत्याचार या गोष्टींचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहे आणि राज्य सरकार याबाबत काही ठोस पावलं उचलताना दिसत नाही आहेत त्यांनी एस आय टी बाजूली आहे सगळ्या काही गोष्टी केल्या आहेत परंतु महिलांची सुरक्षितता तरीही वाऱ्यावर आहे त्यांचे जे काही मंत्री जे येऊन गेले त्यांचे केलेले जे काही त्यांनी जे काही तिथे वक्तव्य केली ती बघता त्यांना फक्त राज्य सरकार येत्या विधानसभेमध्ये कसे इलेक्शन झिंग केले याच्या आधीच काळजी वाटते याच्या प्रकारे महिला सुरक्षितेबाबत त्यांना काही देणं दिलं नाहीये असं कुठेतरी दिसतंय देवेंद्र फडणवीसांच्या म्हणण्याप्रमाणे आमचं पारदर्शक सरकार त्यांच्या पारदर्शकतेचा जो बुरखा आहे तो परवा बदलापूरमध्ये तळा तळा फाटलेला आहे कारण ह्या जे शाळेचे जे संचालक आहेत ते संस्थाचालक आहेत हे सगळे भाजपच्या जनकल्याण समितीचे पदाधिकारी आहेत आणि म्हणून एवढा गंभीर प्रकारचा गुन्हा असून सुद्धा बारा तास त्या चिमुकलेल्या आणि तिच्या आईला पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं म्हणजे गोष्टी करायच्या लोक लोकांना न्याय द्यायच्या आणि प्रत्यक्षात आपले जर पदाधिकारी असतील तर सर्वसामान्य माणसाशी कसं वागायचं याचं एक सगळ्यात घाणेरडं उदाहरण हे बदलापुरतं आहे अरे असे अनेक उदाहरणे या महाराष्ट्रामध्ये घडतायत कारण गृहमंत्र्यांना गृह खात्याकडे जायला लक्ष नाही त्यांचा फक्त काढलेलं राजकारण थोडाफोडी हाच विषय आहे आणि आता तर लोकसभेनंतर त्यांच्या पायाखालची वाल घसरलेली आहे की भविष्यात विधानसभा जर आपली आली नाही तर आपल्याला काशा गुंडाळून नागपूरला जायचं आहे आणि म्हणूनच चुकीचे कामं केलेले आपल्या पदाधिकाऱ्यांनी पाठीशी घालणं एवढाच उद्योग तर करतायत पण या महाराष्ट्रामध्ये आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि इतर सगळा महाराष्ट्र या अशा गोष्टी भविष्यात होणार नाही होणार नाही त्याची काळजी घे भातुकली भातुकलीसारख्याच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो कष्टानं एक एक वस्तू जमवतो पण अचानक नियती डाव सांगते आणि अवघा संसार उधळून लावते भूकंप पूर चक्रीवादळ कारपीट वीज कोसळणे असे अनेक संकट महाराष्ट्रावर आले त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराचे अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याचे शासनानं हेच कर्तव्य पार पाडले आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य सुरक्षित निवारा दिला त्यांच्या आरोग्याची मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला मदतीतून नवजीवन आनंदाचे पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन